पूर्व विदर्भातला पाऊस आपण मागाशी व्हिडिओ दिला आहे कालही दिला आहे आणि अगोदरही माहिती दिली त्याप्रमाणेच आजच्या दिवसच मर्यादित दिरे वेळेसाठी राहील उद्याच्या सात ऑक्टोबरपासून तो माघारी परतणार आहे या भागांना जाता वेळेस किंवा उद्यापासून ज्या चार दिवसापासून जे चाललं होतं ते सात ऑक्टोबरपासून होणार नाही आहे अशी परिस्थिती या भागाची असणार आहे आपण या अंदाजाबरोबरच अनेक सगळ्या जिल्ह्यांच्या स्थानिक वातावरणाच्या पावसासंदर्भात हा मान्सून परतीचा मान्सून या भागातले गुंतून राहिलेला होता तो जाणार आहे उद्या सकाळपासूनच तो निघून जाईल पण जा गेल्याच्या नंतरसुद्धा जिथे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे ह्या ओलसर पळणामुळे कुठे स्थानिक वातावरणाची भीती आहे का हे देखील पाहूयात मराठवाड्याची स्थिती ही उद्यापासून कशी असेल हे देखील पाहूयात संदर्भात बरेचसे अपडेट येत गेले त्याचा महाराष्ट्रातील कुठल्या भागावरती प्रभाव होईल हे सुद्धा पाहूयात आणि विशेषत सात ऑक्टोबरपासून ते दिवाळीपर्यंतचा अंदाज या व्हिडिओच्या अंदा अंदाजामध्ये घेऊयात तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडे जा लाईव्हच्या माध्यमातून आणि एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की आपण फेसबुकवरती लाईव्ह येतो आहेत युट्यूबवरती येत आहोत आणि इंस्टावरती देखील आहोत येतो आहोत त्यामुळे सगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही जोडले जा कारण की ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती आपण जोडलेला असतो तिथे आपण एकच दिवस फक्त लाईव्ह येतो असतो नक्कीच तर आज संध्याकाळी सहा ऑक्टोबरला नागपूरच्या काही भागांमध्ये इकडे लातूरच्या पण काही भागांमध्ये पाऊस होणारच आहे लातूरची विशेषता दक्षिणेकडील निलंगेपट्टे धारशिवचा लाहोरा खुर्द हा है। भाग देखील आहे दक्षिणेकडील भाग प पूर्वेकडील धारशिवचा भाग तो आज संध्याकाळी देखील घेणार आहे आजच्या दिवस असलेला हा पाऊस उद्या काय कु कुठल्या भागांमध्ये सात ऑक्टोबरला प्रभाव टाकेल यासंदर्भात देखील बघा उद्या मालेगाव ते धुळेपट्ट्यामध्ये पावसाचे चान्सेस पुन्हा आहेत धुळेच्या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा आभाळाची गर्दी जास्त प्रमाणात येताना दिसते आहे या संदर्भात हा अंदाज बघा उद्या वैजापूरच्या सुद्धा काही तुरळक भागांमध्ये म्हणजे सात ऑक्टोबरला पाऊस येण्याचे चान्सेस आहेत थंडी संदर्भातही बोलतो थो थोडा ऐकून घ्या आहिल्यानगरमध्ये सुद्धा उद्या ठिकठिकाणी स्थानिक वातावरणाचं आभा खूपच बनणार आहे त्यामुळे काही मोजक्या भागांमध्ये हा पाऊस पडू शकतो किंवा सावली धरून काही ठिकाणी आभा हे राहू शकतं पुणे कोकण किनारपट्टी मुंबईच्या एरियांमध्ये काही ठिकाणी जास्त पावसाची रेलचेल पाहायला मिळू शकते पाऊस मात्र अकोला अमरावती नागपूर चंद्रपूर गोंदिया भंडारा नांदेड पट्ट्यातनं तसेच लातूर जालना बीड परिसरातनं निघून जातोय पण या भागामध्ये पुन्हा परत स्थानिक वातावरणाची भीती आहे त्या संदर्भातही बोल्यात सात ऑक्टोबरचा पाऊस अहिल्यानगरच्या नेवाचा पाथर्डी पट्ट्यामध्येच तसेच पुणे कडाष्टीच्या काही मोजक्या भागांमध्ये आगमन करतोय आणि कोकण किनारपट्टी तो वरच घेतोय अशा संदर्भातचा उद्याचा सात ऑक्टोबरचा पाऊस आहे त्याचप्रमाणे आठ ऑक्टोबर संदर्भात जर बघितलं आपण आक्ट, तर आठ ऑक्टोबर ही तारीख सुद्धा वातावरणामध्ये मोकळी ठेवणार आहे वातावरणाच्या बाबतीत इथे महाराष्ट्रातल्या जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के भागांना उघडतील पण आता पाऊस जास्त झालाय त्यामुळे काही ठिकाणं ढग जमा होऊन त्याच भागांमध्ये पाऊस होऊ शकतो आपण फक्त त्याच जिल्ह्यांची माहिती घेऊयात मित्रांनो पुणे किंवा अहिल्यानगरची जी काही श्रीगोंदा साईड आहे पुण्याचे काही परिसर आहेत इथेच हा पाऊस मर्यादित काळासाठी वीस टक्केच्या कॅपॅसिटीनुसार आहे आणि छत्रपती संभाजीनगर ते जालना शहराच्या आसपासच्या काही गावखेड्यांना हा पाऊस होऊ शकतो अन्यथा धुळे मालेगाव नाशिक क्षेत्र ते इकडे नागपूर चंद्रपूर गोंदिया हा पाऊस ह्या आठ तारखेला किंवा आठ ऑक्टोबरला तो नाहीये मात्र नऊ ऑक्टोबरला पावसाची क्रेज काही भागांमध्ये पुन्हा वाढते आहे त्या भागांचा आपण आळा घेऊया मित्रांनो ह्या नऊ ऑक्टोबरला महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांना पाऊस कमी राहील फक्त दोन तीन जिल्हे असे आहेत ज्यामध्ये सातारा कोल्हापूरचा सा तुरळक भाग आणि नांदेड यवतमाळ हिंगोलीचा तुरळक भाग म्हणजे तीस टक्के ते तीस टक्केही नाही आहे जसं काल पर झालंय फक्त दहा टक्के हा पाऊस राहील कारण की हा दोन तीनच जिल्ह्यांचा पाऊस आहे आणि तोही एक दोनच तालुक्यांना आहे बाकी पूर्व विदर्भातला नागपूर चंद्रपूर गोंदिया सातलाही मोकळा आहे आठलाही मोकळा आहे आणि नऊ तारखेला सुद्धा मोकळा आहे आणि ॲप संदर्भातही बोलतोय माझं ऍप प्लेस्टोरला आहे फक्त काही लोकांना ते दिसत नाही काहीतरी बघ आहे त्याला युवराज शहर आपण ते पुन्हा एकदा चेक करून बघूयात आणि त्या ॲपमध्ये मध्ये काय काय आहे ते देखील व्हिडिओच्या शेवटी आपण बघूया दहा तारखेसंदर्भात सांगायचं म्हणलं तर सायक्लॉनिक सिस्टीम म्हणजे अरबी समुद्राकडनं वेगाने येणारे चक्रीवादळ हे भारताच्या पृष्ठभागामध्ये येऊस्तर ते थांबणारे आहे कमी होणार आहे पण त्याचे पडसाद काही जिल्ह्यांना म्हणजे दक्षिणी महाराष्ट्राला थोडे वाढते आहे त्याबद्दलही बोलूयात तर मित्रांनो दहा तारखेचा पाऊस खानदेशमध्ये नाही आहे मराठवाड्यामध्ये फक्त लातूर आणि नांदेडच्या दक्षिणेकडील भागात राहील सोलापूरमध्ये देखील तुरळक ठिकाणी राहील कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी सांगली बेळगाव कर्नाटका कर्नाटकामध्ये हा मान्सून असणार आहे त्यामुळे ह्या जवळच्या जिल्ह्यांना तो दरवर्षी का भहिणा ह्या दिवाळीच्या प्रेडमध्ये परेशान करतो पण ही तारीख आहे दहा ऑक्टोबर मराठवाडा मोकळा असेल फक्त नांदेडचा आणि लातूरचा तुरळकच भाग जसं की देऊलगुरू साईड असेल लोहा साईड असेल किंवा निलंगे पट्टे असतील अंबाजोगाईचा तुरळक भाग असेल सोलापूरचा सा पश्चिमेकडील सांगोला अक्कलकोट माढा ह्या भागांचा समावेश आहे बाकी महाराष्ट्र दहा तारखेला मोकळा असेल प्रत्येक तालुक्याचा आढावा बघा अकरा तारखेला सायक्लोनिक सिस्टीम मुळे पावसाचा जोर हा वाढणार आहे त्यामध्ये परत कोल्हापूर सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टी साताऱ्याचा सामावशा आहे पुण्यामध्ये मात्र मोजक्या ठिकाणी असेल अकरा तारखेला सोलापूरच्या आणि सांगलीच्या बऱ्याच भागांमध्ये सर्वदूर सारखा पावसाची नोंद होऊ शकते पावसाची क्रेज काही ठिकाणी दमदार तर काही ठिकाणी मुसळधार देखील होऊ शकते पण याच्यामध्ये मुसळधारीचापणा ही या कोल्हापूरच्या रडावरती जास्त असेल त्यामध्ये लातूर तुरळक ठिकाणी बाकी महाराष्ट्र मोकळा असेल विदर्भालाही या दहा ते अकरा म्हणजे सातपासून पासून अकरापर्यंत तरी विदर्भ कोडा आहे पुढे देखील काय होते बघूयात बारा तारखेपासून पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टी कोल्हापूर आणि बेळगाव फक्त याच भागांमध्ये धाराशिवमध्ये तुरळक ठिकाणी आणि लातूरमध्ये तुळक तुळक म्हणजे हा पाऊस स्थानिक वातावरणात सुरू येत आणि विशेषत तेरा तारखेला महाराष्ट्रातल्या दक्षिणेकडील भागांमध्ये म्हणजे कोकण किनारपट्टीच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा असेल कोकण किनारपट्टी सांगली धाराशिव या भागातही अनेक ठिकाण आहे पुणे परिसरातही आहे बीडच्या पश्चिमेकडील कडाष्टीपर्यंत पर्यंत आलेल्या नगरच्या दक्षिणेकडीलची मजल होऊ शकते ही मजल चार दोन गाव वाढती असेल पाच पन्नास गाव वाढते असेल किंवा कमीही होऊ शकते यामध्ये बदल होऊ शकतो कारण की हा तेरा तारखेचा पावसा असे बाकी खानदेश विदर्भ आणि मराठवाडा या पावसाच्या रडावरती फक्त बीड जिल्हा येत आहे नक्कीच तर अशा पद्धतीची ही क्रेज आहे एकंदरीत चित्र मॉडेलनुसार असं आहे मित्रांनो दिवाळीच्या पावसावरती परिणाम होणार आहे त्यामध्ये सर्वदूर किंवा सगळीकडेच तो पाऊस पडणार नाही त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकंदरीत सगळ्यांनीच गा धाक धरायचं काही काम नाही याच्यामध्ये बहुतांश ठिकाणी खानदेश मोकळा जाऊ शकतो विदर्भही मोकळा जाऊ शकतो पण ह्या दिवाळीतल्या पावसामध्ये दक्षिण महाराष्ट्र झोडपण्याचा अंदाज आहे ला ज्यामध्ये मराठवाड्याचे सुद्धा काही चार दोन जिल्हे येण्याचा अंदाज आहे पण त्या अंदाजासाठी आपल्याला अजूनही दोन दिवस बाकी आहे म्हणजे या अंदाजाची पूर्ण परीक्षा घेऊनच आपण नऊ ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या वेळेला येणाऱ्या तारखेचा अंदाज घेऊयात मित्रांनो गरमी संदर्भात आणि थंडी संदर्भात ही आपण पाहूयात की गरमीची जी काही लेवल आहे ही आता मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये विशेषत खान्देशचे सर्व जिल्हे एक नंबरला असतील खानदेशच्या सध्याच्या काळाच्या गरमीपेक्षा येणाऱ्या दहा आणि ऑक्टोबरच्या गरमीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते ही दिवाळीपर्यंत गरमी अतिशय भयंकर असणार आहे ही गरमी मात्र दिवसा दिवस मावळेपर्यंत तर काही ठिकाणी सकाळच्या दहा वाजल्यापासून पुढे रात्रीच्या सात वाजेपर्यंत राहणार आहे आणि थंडीची अपडेट जर बघायला गेली तर नाशिक क्षेत्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये संध्याकाळच्या आणि सकाळच्या थंडीमध्ये दहा ऑक्टोबरपासून वाढ होणार आहे पण याच थंडीमध्ये तो पाऊस येत असल्यामुळे परत थंडी चार पाच दिवसासाठी थांबेल येणाऱ्या बावीस ऑक्टोबरपर्यंत मी तुम्हाला मागेही सांगितले बावीस ऑक्टोबरपर्यंत चांगली थंडी नाही आहे दिवाळीनंतरच ही थंडी जास्त होणार आहे तर ह्या बावीस ऑक्टोबरपर्यंत थंडी ही स्थिर नाही आहे दिवसा उष्णता आणि सकाळच्या आणि संध्याकाळच्या वातावरणामध्ये थोडासा गारवा दहा ऑक्टोबरपासून पाहायला मिळेल एकंदरीत मित्रांनो महाराष्ट्राचं चित्र असं आहे आता विदर्भाचा धाग हा इतिहास चोवीस तासचा म्हणता येणार नाही कारण की आता हा वेळ संपतली दिले आहे आज मध्यरात्रीपासून आजच्या मध्यरात्री मध्यरात्री दोन एक वाजेपर्यंत येईल पहाटच्या वेळीपासून दहा नऊ दहाला वातावरण गेलं की ते वातावरण पुन्हा ते बनणार आहे किंवा उद्याच्या दुपारपर्यंत किंवा बारा एक वाजे एखादून गावामध्ये अडकून राहू शकतो पण ते उद्याच्या दिवसभरामध्ये जाण्याचा अंदाज आहे काही ठिकाणी सकाळून गेलाय काही ठिकाणी आजच तो कमी झालाय असं चित्र महाराष्ट्राचं झालेलं आहे आता विशेषत तुमच्या कमेंटकडे वळूयात कमेंटच्या बाबतीत आपण विचार करूयात चला उद्याच्या धुळेची व्याप्ती जी आहे ती जवळपास पंचवीस टक्के आहे मित्रांनो आणि टक्केवारीमध्ये पाच टक्के कमी होतात आणि दोन टक्के वाढू शकतात अशी ती परिस्थिती असते आणि विशेषतः ढग हे पश्चिमेकडनं येतील त्यामध्ये थोडे वारे देखील आहे त्या वाऱ्यामुळं काही भागांना तो पडणार नाही पण आपल्याला सोयाबीन असेल ते झाकणूच ठेवावं लागेल आणि खडे करण्यासाठी आपल्याला अडीच ते तीनचा टायमिंग देखील मिळू शकतो वाऱ्याचा जोर प्रचंड आहे आणि तो प्रचंड राहील देखील कारण की अरबी समुद्रातले पूर्ण वारे या भागामध्ये येणार आहेत त्यामुळे हा पाऊस इथे सर्व भागांना राहणार नाही आहे जवखेडा भोकरदन ह्या भागांना तो पाणी नाही आहे जयपूरला देखील उद्याचा पाणी नाही आहे पूर्णा तालुक्यात देखील उद्या सात तारखेपासून पाणी नाही आहे कारण जराला देखील पाणी नाही लालवाडीला देखील पाणी नाही वैजापूरला देखील उद्या काही ला ठिकाणी हा पाणी होऊ शकतो तुळजापूरला देखील दहा ऑक्टोबर बारा ऑक्टोबरचा पाणी आहे आणि उद्याचा पाणी मात्र त्या भागात नाही आहे सात ऑक्टोबरचा नाही आहे दिवाळी प्लेमध्ये वैजापूरच्या भागांमध्ये पाण्याचे संकेत आहेत पण ते एवढ्या प्रमाणात नाहीये त्यासाठी आपल्याला दोन दिवस लागेल कारण की एकदा शब्द दिलाय तुम्हाला बदलता येत नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला मोठ्या लेवलला नेऊन आहे अजय गोडंबे वी वीज भट्टी उत्पादकांना एक विनंती आहे तुम्ही पुण्या परिसरातले आहात असं मला वाटतंय त्यामुळे तुम्हाला तेरा तारखेला त्रास आहे अकरा बाराला पण त्रास आहे दहा ऑक्टोबर पासून तुमच्या भागातला त्रास होत आहे तुम्हाला, तुम्हाला दूरच्या अंदाजासाठी मला एक रिपोर्ट काढावा लागेल आणि एक तरी महिन्याचा तुम्हाला अंदाज तो मी देण्याचा प्रयत्न करेल सांगली जिल्हा सांगली जिल्ह्याच्या रडावरती पाऊस मित्रा दहा तारखेचा सरळ सरळ सांगायचं सा म्हणलं तो आहेच नऊ तारखेचा जर आपण पाऊस पाहिला तो कमी प्रमाणात आहे पण दहा तारखेचा पाऊस आपल्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे त्यानंतर आपल्या भागाला बारा आणि तेरा तारीख जास्त पावसाची राणं आहे तेरा तारीख तर सर्वाधिक जास्त पावसाची नोंद होईल सांगली जिल्हा सिल्वर परिसराला उद्याचा पाणी नसल्यात जमा आहे कुठे मोठे तो पाऊस होईल त्यानंतर परिस्थिती बघूयात जिंतूर परभणी उद्यापासून तुमचा म्हणजे सात ऑक्टोबर पासून धाक तुमचा कमी होते झाल्यात जमा आहे आणि मित्रांनो पाऊस गेल्याच्या नंतर सुद्धा एखाद्याच ठिकाणी सटकारा पडला पडला कोणत्या तारखेला तारखेला तो आणि तोही सांगित पश्चिम महाराष्ट्र नक्कीच बालाजी सर धन्यवाद आणि एक विनंती तुम्हाला आहे सगळ्या मित्रांना माझं कौतुक हे माझ्या अभ्यासाला नुसकान ठरणार आहे माझं जर कुठे चुकत असलं नकळत कळत कारण की मी आता शेतकऱ्यांची बाजू घेऊन भाषण वगैरे करतोय बाहेर जाऊन त्यामुळं चुकलेल्या गोष्टी तुम्ही झाकून ठेवू नका एखाद्या जिल्ह्याचा अंदाज जर सरळ सरळ चुकला असला डायरेक्टली तोंडावरती कमेंटमध्ये आहे आणि त्या सांगायचं आमच्या ह्या जिल्ह्याकडे तुमचं दुर्लक्ष झाल्यामुळे थोडं मागे पुढे होते तर असं देखील सांगा माझ्या दृष्टिकोनातून माझ्याकडनं कुठं मागे पुढे झालं नाहीये मी तुम्हाला जसं सहाला पाऊस सांगितला त्या पद्धतीने आहे ज्या पद्धतीने चाळीस ते पन्नास टक्के तीस ते चाळीस टक्के भागानं आहे त्यापेक्षा तो थोडा शिल्लक झालाय आणि मी फक्त जोरदारच सांगितला होता तो झगपुटी सुदृश्य देखील झालाय मला देखील मान्य आहेत पण तुम्हाला त्या पलीकडे सुद्धा सांगितले तुम्हाला हे दोन तीन दिवस सतर्क करावं लागेल तुम्ही सात तारखेनंतर कामे करू शकता हे तुम्हालाही सांगितलं आहे भगवान आवड सर लाईवचा टाइम बदलला नाहीये शेतातलं काम भरपूर होतं थोडा थकवा आला लवकर घ्या नक्कीच आणि मी एक असा व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करतोय की मला तुमच्या भाषेमध्ये समजून सांगायचंय इथे मॉडेल नकाशा दिसतोय इथे इंग्रजीमध्ये देखील शब्द आहेत ते तुम्हाला बोललो सायकोलॉजी सिस्टम वगैरे ते देखील आहे मानवत परिसराचा देखील धाक नऊ तारखेला वाढेल थोडा नऊ तारखेला सात लास्त कामे करा नऊ तारखेला थोडा पाऊस येऊ शकतो तो सर्व नाहीये पण तिथून पुढे तुमची अडचण कमी कमी होत जाईल पण एक विनंती मात्र मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आवर्जून करेल त्यामध्ये लातूर जिल्हा नांदेडचा इकडला कुठला दक्षिणेकडील भाग धाराशिवचा धाक आणि सांगली सोलापूरचा धाक हा धाक मात्र निरंतर दिवाळी होईपर्यंत थोडाफार थोडाफार राहू शकतो हा आहे आपला जिंदाबाद त्यामध्ये चिंता करू नका पण ही परिस्थिती आहेच मित्रांनो माझी गरज उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपणास पडणार आहे किंवा मला तुमची गरज देखील आहेच कारण की यंदाच्या उन्हाळ्यामध्ये बोलू नये पण बोलावं लागते थोडा गारपिटीचा इशारा मॉडेलनुसार व्यक्त होतो आहे त्या संदर्भात आधीच ओला दुष्काळ आहे त्यात गारपिटीचे इशारा देणं देखील माझ्या व्यक्तीने चुकीचं ठरेल त्याचेही रिपोर्ट आपल्याला दिवाळीच्या आधीच काढायचे आहेत पण ते रिपोर्ट द्यावेत की न द्यावेत हे तुमच्या कमेंटनुसार मला त्याच्यामधनं मांडणी पाहिजे आहे मालेगाव जर आपल्या नाशिक क्षेत्रातला असेल तर उद्या तुरळक ठिकाणी तो पाऊस होणार आहे काही ठिकाणी सटकारे बिटकारे राहू शकतात विठ्ठल भाणुसर आपल्या भागातून पाऊस गेलाय आपल्या गेलाय ही गेलाय आणि दहा पाच टक्के तो भाग होते दहा टक्के पाच टक्के होते ठीक आहे आणि जो काही अडकून राहिला होता पूर्व विदर्भातला तोही आजपासून नक्कीच नक्की नगर कासार या भागामध्ये उद्या थोडाफार पावसाची नोंद होईल सात तारखेला सर्व दूरची व्याप्ती नाहीये पण दिनांक अ तेराला काही ठिकाणी हा पाऊस थोडा वाढू शकतो पण मित्रांनो काळजी करू नका हा पाऊस सर्वदूर नाही आहे येणारा सुद्धा जसं पूर्व विदर्भात होता अनेक ठिकाणी तसाच दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली सोलापूरला बारा आणि तेराचा पाऊस असेल इकडे विदर्भाला आणि इकडे पूर्व विदर्भाला आता फारसे झटके नाही आहेत तिथे धुळ्यालासुद्धा आता फारसे झटके नाहीत फक्त उद्याचा एक थोडासा त्रास होईल तुम्हाला काही ठिकाणी सर्वदूर तिथेही व्याप्ती नाही आहे चालना जिल्हा उद्या पाऊस नाही आपल्याकडे हे बघा रोप टाकायला काही का अडचण नाही आहे रोप टाकायला काही अडचण नाहीये तुम्हाला रोप टाकण्याची तारीख मी सात आणि आठ दिली होती मागच्या वेळी सुद्धा गारपिटीचा भीती आता घेऊ नका ते रिपोर्ट आपल्याला काढायचे आहेत त्यानंतर नोव्हेंबरमध्ये तारखा निघत की मार्च मध्ये आणि जानेवारी मध्ये ते बघायचं आहे किंवा ते नाहीच हे देखील पाहायचं आहे पण या पुढच्या आठवड्यामध्ये उष्णतेचा पारा हा भयंकर असा वाढतोय दिवाळीच्या पिढमध्ये ब बत्तीस आणि तेतीस किंवा चौतीसवरती वरती टेम्परेचर जाण्याची भीती आहे ती भी खान्देश क्षेत्रामध्ये आणि ज्या वेळेस टेम्परेचर पस्तीस पार करतं आणि त्यावेळेस पावसाचं वातावरण बनताना त्यामध्ये क्लाउड क कवरिंगचा एरियानुसार तेथे गारपिटीचे इशारे असतात हे तुम्हाला मागील सांगितलं सांगितले ज्यावेळेस रानामध्ये अतिशय भयंकर उष्णतेमुळे जेवणे हडकू लागतात तिथे श रस्त्यामध्ये कुपुडा देखील व्हायला तयार होते तर अशा टेम्परेचरच्या कालखंडामध्ये येणारं आभा हे गारपिटीच्या रडारवरती येऊ शकतं त्यामुळे सगळ्यांना एक विनंती आहे गारपिटीचा रिपोर्ट येईपर्यंत गारपिटीचा धाक धरू नका ठीक आहे नक्कीच तर जात व्हिडिओच्या शेवटी सांगतोय मी आपल्याला एक व्हिडिओ पण दिला इंस्टाग्रामवरती आणि आपल्या फेसबुकवरती दिले शॉर्ट मध्ये मॅपच्या नकाशामध्ये दिलेला आहे तो देखील पाहण्याचा प्रयत्न करा उद्या कामे करू शकता थोडंफार आभाळ आहे आणि पश्चिम महाराष्ट्राला उद्याचे दिवस जास्त आभाळ येईल मी व्हिडिओच्या सुरुवातीला देखील तेच सांगितलंय संगमनेरला सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे सर्वदूरची व्याप्ती नाहीये मात्र उद्याच्या दिवस हा तुम्हाला थोडासा अडथळा आहे चंद्रपूर गोंदिया नागपूर अकोला अमरावती नांदेड पट्टा उद्या पावसापासून मुक्त होते हिंगोली जिल्हा देखील पावसापासून मोकळा होते त्यानंतर बुलढाणा अकोला देखील चांगल्या पद्धतीने उद्यापासून मोकळा होते येणाऱ्या दहा दिवस या भागांना चांगले अडथळे नाहीत त्यामुळे कापूस वेचताना फक्त घाई करावी लागेल लातूर धाराशिव पट्टा इकडे बीड जिल्ह्याचा सुद्धा दक्षिणेकडील भागांना घाई करावीच लागणार आहे त्यानंतर परिस्थिती अशी आहे एक जणांची कमेंट येते प्राईम मेंबरशिप मित्र आमचा आप्पासाहेब गायकवाड सर आमची कमेंट घ्या नक्कीच कमेंट करा फास्टमध्ये प्रायमर विषय सुद्धा वैजापूर तालुक्यामध्ये दिवाळीचा पाऊस थोडाफार आहे त्याबद्दल तुम्हाला स्पेशली रिपोर्ट नऊ तारखेला मी देणार आहे तो खरंच येणार आहे का आतापासून तो धाक धरायचा आहे का, का रिपोर्ट जर चांगला आला तर तुम्हाला त्यावेळेस मजुराची वगैरे घाई करायची काम पडणार नाही आहे कदाचित मी उद्याच्याच तारखेला देण्याचा प्रयत्न करेल एक दुप दिवसपर्यंत तुमची माहिती घेण्याची सिपोरा बाजारला आहे का तर नाहीये पाऊस तुमच्या भागामध्ये जयशिवरा जयशोरा बुलढाणा जिल्ह्यामध्ये उद्या पाऊस नाहीये अजून पाच सहा दिवस पावसाची कमतरता तुमच्या भागात राहणार आहे धर्माबाद वगैरे भागामध्ये उघाडी संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर बघा उद्या उघाडी धर्माबादला नांदेड जिल्ह्याला उद्या त्रास नाहीये सात आणि आठ ला कामे करून घ्या नऊ तारखेला तुरळक ठिकाणी हलक्या सरी धर्माबादच्या भागामध्ये होऊ शकतात धर्माबादपेक्षा तो हदगाव वगैरे भागामध्ये होण्याचा अंदाज आहे तर धर्माबादचा पाऊस नऊ तारखेलाही कमी असेल म्हणजे तुम्हाला सलग किती दिवस उघाड मिळते अकरा तारखेपर्यंत चांगली उघाड मिळते बघा अकरा बी आहे बारा बी आहे ठीक आहे तेरा तारखेपर्यंत उघाड चांगली आहे म्हणजे पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ आठवड्याभराची देखील उघाड मिळू शकते त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना काळजी करण्याचं नाही फक्त नऊ तारखेला नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी थोडासा झाकण पाकण म्हणजे पहिल्या इतका नाही पाऊस गेल्याच जमा आहे तुमचा उद्यापासून सात तारखेला जो काही अडकून बसला होता लातूर वगैरे पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ तो आता गेलेला आहे आणि तुमच्या अडकलेल्या पावसामुळं जी व्याप्ती आपण बीडला दिली होती जी व्यक्ती परभणी दिली होती त्या भागातही तशा पद्धतीने तो पाऊस झाला आहे कांदे रोप लावा पण सात तारीख पूर्ण होऊन दिल्याच्या नंतर आठ तारखेला लावा नाशिक जिल्हा छत्रपती संभाजीनगर मात्र सांगली सोलापूरला पुढे सुद्धा बारा तेरा तारखेला पाऊस आहे दक्षिण महाराष्ट्रात पाऊस होत राहतो त्या पद्धतीने तो पाऊस आहे कारण की मान्सून कर्नाटकमध्ये अजूनही आठवडाभर राहण्याची भीती आहे नक्कीच मित्रांनो हो व्हिडिओमध्ये तेच थांबतो जय शिवराय हो आपण एक नकाशासह व्हिडिओ दिलेला आहे तो देखील ह्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करतो धन्यवाद जय शिवराय